ना दे ना, तिले बॉटल आणायला पाठवलं आणि बॉटल इथंच निघाली. आता लई मजा येते. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. इथं पाण्याची बॉटल तिथंच विसरली, आता चालली पाण्याची बॉटल आणायला. लवकर घेऊन या, नाही तर लावशील 10 घंटे. तर आता मॅडम गेल्या पाणी आणायला, काऊन की तिनं बॉटल तिथंच ठेवून दिली होती. बरोबर कोण आहे तिला तुमका भा इथे का लई खराब लागते, पण तरी मजा येत खायले. ना दे ना, तिले बॉटल आणायला पाठवलं आणि बॉटल इथंच निघाली. आता लई मजा येते. <laughs> इथंच आहे बॉटल, हे माझ्याजवळ. <laughs> काय म्हणलं?
मला तिकडे पाठवलं बॉटल इथं.
नाही माया इकडे काय असं मांडी खाली दबून होती, ती दिसलीच नाही खरोखर. <laughs> आता कारलं काय तोंडी लावायला आणलं का? डब्बा तर आणला नाही.
तुम्हाला खायला आणलं.
मी नाही खात, तूच कडवलेली आहे, तूच तर कडू आहे, तूच खाय.
घ्या ना, घ्या घ्या.
मी गोड माणूस आहे, गुटुकवाला.
मग गोड माणसालाच कडू पाहिजे असते, डायबिटीज होईल ना तुम्हाला.
ते गोड माणसाला ते जाम पाहिजे, जाम. गोड माणसाला जाम पाहिजे म्हटलं.
नाही, हे घ्या.
कशी चक्कर झाली मग? नाही ते इथं मांडी खाली दबून होती, माही काही त्याच्यात हे नाही आहे दोस्त, तुझीच गलती. समूह आता इथं कारले तोडा लागली आहे का? कारले दिसले का किती? आणि आईनं जर कल्ला केला तर तुला कारले तोडले तर
काय करताय कल्ला?
तिले जर ठेवायचे असेल ते तर बिया गियाले
खाऊन घेऊ कल्ला.
पाय खाऊन घेऊ कल्ला म्हणते.
<laughs>
कल्ला खायची शिवाय खायची सवय पडली इले. आहे का?
नाही आता.
पपया पा किती मस्त लागले इले. बा
हो, मस्त लागली लहान लहान.
आता मोठ्या कधी होईन का माहीत. गोलनीबाद झाड होईन हे. इथंही तसंच, याच्यावर पांढरे पांढरे धब्बेच राहते सारे. नाही
हो,
बस होते का तेवढ्यात भागते का? किती सापडले?
होते ना.
1 2 3. जामही होता का त्याच्यात?
हो, गोडलिंबाच्या झाडाला जाम लागला.
<laughs> बोले गोल
बघा आमच्या शेतात गोडलिंबाच्या झाडात, कढीपत्त्याच्या झाडाला जाम लागला.
कढीपत्ता. कढीपत्ता कोण म्हणे माहिती आहे का आपल्या इथं पहिले? ते आपली लीना काकू म्हणत जाय आणि विशू वैशू हे काय नाव होतं?
अबे अबे, पडला.
विशू म्हणत जाय. काजीनं जाम फेकता फेकता खाली. आणि इकडं बघा किती मस्त, इकडं पहा मस्त टमाटे लागले आमच्या शेतामध्ये झाडाला. बांधून काही ठेवले आईनं तर डॅशिंग पाय ना. आज नाही याच्यावर लक्षच नव्हतं, माझ्या उभे करून ठेवले सगळे. आणि हे पाय मिरची,
सगळ्याला आधार दिला, आधार.
आणि याच्यात टाकला कांदा, बारीक बारीक रोपटा आहे. हे पाय पूर्ण निक्कल बांधून ठेवलं मस्त टमाट्याचे झाड. हे पाय जाम एकटीसाठीच आणला का जाम, माझ्यासाठी नाही आणलं का?
लसण आहे ना, लसण.
खरोखर
हे आणले ना तुमच्यासाठी.
खादोडे, ती खादोडे अरे एकाची जाऊ दे.
तुम्हाला कारले खावा लागते. कसं तुम्ही अति गोड आहे ना,
मी अति गोड नाही, अति सुंदर आहो मी, अति गुटुक.
म्हणून तुम्हाला कारले. मी कडू आहो
मी कुठं बसलो तशा मुंग्या लागते म्हणलं मले
म्हणून तर कारले आणले.
तुझ्यासारख्या. <laughs> पा कशी जाम खा लागली, पण एक डाव असं तिनं म्हणलं नाही या जाम खाली. एवढी खादोडी आहे म्हणजे पुरं जाम दाबा लागली. एवढं मोठं झाड होतं बरं ते, एवढे जाम आहे, एकच जाम घेऊन आली फक्त माझ्यासाठी आणलं नाही ना, एवढी आहे एकाची.
आणा दुसरं जा पोट फुगायचं आहे. तुमच्यासाठी एवढा आवडीचा पदार्थ आणला करेला.
नाही तूच खायची, तूच खाय. ओय समूह चाल ना लवकर, लई टाइमपास करते. तर मित्रांनो तिथं एवढी ऊन पडत होती, एवढी ऊन पडत होती म्हणून आम्ही जागा बदलवली. आता चाललो होतो तिथं सावलीत लिंबाच्या झाडाखाली, मस्त जागा आहे तिथं बी. पा किती येलत येलत या लागली, त्यांना पाहिजे खाली.
<laughs>
<laughs> आता इथं बसलो मस्त सावलीत लिंबाच्या झाडाखाली. इथं ऊन भयानकच आहे म्हणा, पण सावलीत जराशी आहे. तिथं बसलो उलीच्या ठीक आहे खाली नाही का समोर. आणि आता मॅडम पाणी प्यायला लागली, जराशी बॉटलमध्ये पाणी शिल्लक ठेवतो, काऊन की मला ताण लागली ना, नाही पोरी पिऊन घ्यायची ना आपत यायचं विहिरीवर जावं लागते मग.
जायचं मग विहिरीवर, काय आता घेऊन यायचं पाणी.
मोटर लावा लागते मग, तिथं चिखल झाला ना, आता पाणी फेकी चालू होती तर असं होते. चांगलं जाम माझ्यासाठी.
चांगलं आहे पाहिजे मग. तुम्हाला कसं पाहिजे मी काय सांगू?
अरे हेच वालं चांगलं दिसत आहे का? बुरशी आहे का याले? हे दात जामाले हेच लय आहे बुरशी काऊन तर
खराब आहे.
आहे ना. प्रत्येक जामच अशी झाली का काय? एक जाम असं चांगलं नाही. हे दिसा लागलं एक चांगलं कुठं आहे, तोडतो. हे तोडू का हे तोडू?
कोणताही तोडा.
हे पाय कसं आहे का नाही आहे ना, हेच छान आहे. हे चांगलं वाटलं, हे तोडलं जराशी.
नाही आता चाला.
हे बघ लकलक पडली घरी जायची काय घरी तर. एवढं जबरदस्त वावरात आणलं फिरायला, लॉंग ड्रायव्हर आणलं ना एकदम. 1 वाजतापासून आणलं हे लॉंग ड्रायव्हर, एवढा फिरवा लागलो. हा घरी यायचं मग लागत नाही तुझ्या कॉल, कोणती झोपून नसाव.
चला बरं.
सोनू दिदीले कॉल लावा लागली.
हॅलो आई म्हणा कच्चे टमाटे आता का म्हणा 2-3 भाजी करायला.
हो म्हणते का?
बर.
नाही म्हणजे
हो, येतच आहो घरी आता. हो, आलोच.
आलोच. जाम एक तर जबरदस्त गोड आहे.
हो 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 हो.
फोनवर फुला लागली.
चला.
चालेल, मला फॉलो कर. किती टमाटे तोडायला सांगितले आहे ना?
खूप सारे सगळे झाडाचे तोडून आणा.
पाहिजे सगळे झाडाचे म्हणताना झाड तोडून टाकीन पुरं. आई भल्याशिवाय देते मग. असं काय
दोडक्याचा वेल.
दोडक्यासाठी भजे नाही करत आहे आपल्या इथं. चल.
पाहू द्या ना, आहे का तर?
नाही नाही, ऐकतच नाही. आणि ना मग
या ना मग, पाहू लागा ना.
तूच तोड.
एक सापडलं मग दाखवा तर.
ते मोठा आहे, एकदम मोठा.
ते नाही पाहिजे.
मग काय दाखवलं दाखव म्हणते, दाखवलं तर ते तोडत नाही.
असं दाखवा लहान.
तसे जर दिसले नाही तर पाहू दे. हे एकदम वर तर मोठा आहे अजून. नाही एकच होता. चाल मित्रांनो, अविश्वसनीय अशी गोष्ट झालेली आहे आमच्या इथं.
विश्वसनीय, विश्वसनीय, विश्वसनीय.
अविश्वसनीय म्हणलं नाही, एवढी आगाऊ आहे ना हे वाकडे दाखवते.
अविश्वसनीय.
अविश्वसनीय,
विश्व नाही, अविश्वसनीय. तसं अविश्व काही म्हणा.
चल जाऊ दे मुकाट्यानं. हो ना, आमच्या इथं आंब्याच्या झाडाला दोडके लागले. तुम्हाला खोटं वाटत असेल पा, आंब्याचं झाड वय, पुरं आंब्याचं झाड पाहू शकता तुम्ही. अरे बा, इथं दोडके लागले आहे.
बापरे, हे बा किती मोठा आहे. इकडे ते या.
काय
दोडका बा किती मोठा आहे.
हो पाहिला मी, म्हणना पाहता ते
दाखवा ना मोबाईल मध्ये.
पुरा.
ते पलीकडे.
होय, खराब झाला ते. हे भाजीची, मेथीची भाजी वय.
मोठे मोठे.
होय, भाजी काय तोडतो एवढीशी जाय दे, आई मारते धरून. तुला तोड म्हणे का कधी
हो ना हो. आत्ताच.
समूह तो उपटून नसते घेत मूर्खा, डबल लागते.
कुठून घेत असते विचारा.
मेथीची भाजी खुडून घ्यायची तर ती उपटून घ्यायला लागली, डबल येते का मग? कोण दिमाग त्याला इले का माहित. त्याच्यात काय जातो वा. अरे
भाजी उपटून आणायची ना मेथीची. नाही समज हे म्हणते आई कॉला करून.
<laughs>
बर.
ठीक मग जमलं, खुश? एवढी खुश झाली ना आमची समूह. तिकडून फोन आला सोनू दिदीचा की भाजी उपटूनच घेत असते. मला वाटलं खुडून घेत असते, पण आता मॅडमचं जमलं काम, धडाधड उपटा लागली. माहित नाही का त्या दिवशी तुरीच्या शेंगा कशा वरपल्या टर टर. पाहिजे त्याच्यासोबत गवत घेशील नॉनसेन्स. बस होते तेवढ्या ना, अजून ते काहीतरी तोडायचं आहे म्हणे ना.
होते. टमाटा.
टमाटर घे तोडून लवकर आणि चाल फटकन. खूप उशीर केला तू मूर्ख मुली. हे कोणाचा तरी मोबाईल राहिला, घेऊन जा इथं. इथूनच तोडणं नाही, तिकडून तोडत आहे. तिकडून तिकडून लोक चोरून नेते, तिकडून आण ना.
मोठे पाहा लागते.
काय?
मोठे वाले.
हो का? तर आता आमची समीक्षा आता टमाटे तोडा लागली. कच्चे कच्चे टमाटे आहे मस्त, बघा किती सुंदर आहे. वाव. बस होते ना एवढे तोडतं, वाया जाते. बस होती, चाल. तर आता टमाटे, दोडके आणि मेथीची भाजी सगळं घेतलं आम्ही. आता जातो आता घरी. बरोबर समोर झाला ना टाईम? चाल मग घराकडं. बाबानं जाम सांगितलं होतं, तर मी आता जाम घेतो तिथून एक तोडून मस्त जबरदस्त पिकलं पिकलं, थाडं थाडं. जास्त पिकलेलं नाही, नाही तर मग खराब नाही, म्हणून थाडं थाडं जाम घेतो एकदम. चाल. आमच्या रस्त्यानं एवढ्या गाड्या चालू राहते, घर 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 करत करत करत. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो घराकडे. समूह मस्त जाम खा लागली. एवढ्या खाय काय म्हणलं तरी खाल्लं नाही, आता खा लागली जायच्या टाइमले. तर आजचा व्हिडिओ सुद्धा इथंच एंड करतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.